कसल्या भारी झालेत बघा ह्या चिकाच्या_वड्या. आजच्या ब्लॉगची सुरुवात मस्त असं बघा, आता बाराला पाच मिनिटं कमी आहेत आणि सुरुवात आत्ता केली आणि जस्ट माझं जेवणाचं ताट घेतले. तर काय काय जेवणात घेतले ते दाखवतेच तुम्हाला, पण त्याच्या अगोदर आता बघा बाराला पाच मिनिटं कमी आहेत आणि मस्त असं चिकाच्या_वड्या बनवून घ्यायच्यात. इथं आम्ही गोट्यामध्ये सांगून ठेवलं होतं की म्हैस येली की आम्हाला चीक द्या, म्हणजे म्हशीचं पहिलं दूध त्याच्या वड्या बनवायच्यात म्हणून. माझं किचन ओट्यावरचं तर सगळं काम सगळं म्हणजे टोटल काम आवरून झालंय, पण झालंय असं की आता बघा आज तारीख आहे एकोणीस, वार आहे मंगळवार आणि आता झालं सात आठ दिवसात गणपती बाप्पा येतात, त्यामुळे आवरावर चालू केली. दाखवते मी तुम्हाला हॉलमधलं ना हे सगळं पाईप वगैरे आहेत की नाही, ह्याच्यावरती सुद्धा धूळ बसलेली असते, ह्याच्यावरती ती सगळी धूळ स्वच्छ करून घेतली. आणि खाली हे बघा बारीक बारीक बॅक कॅमेऱ्याने दाखवते म्हणजे दिसते तुम्हाला. हे बघा हे सगळं आहे ना जाळी वगैरे सगळं काढून घेतले आणि लवकरच तुमच्यासाठी एक छान असं सरप्राईज आहे, ते तर तुम्हाला दाखवणार मी, तुमच्यापासून कुठल्या गोष्टी लपवू शकत नाही. ह्या खिडक्यातल्या वगैरे का नाही सगळे घाण काढून घेतली, हिथलं हे पुसून घेतले, सगळ्या जाळ्या वगैरे काढून घेतले तिथल्या कोपऱ्यातल्या वगैरे, म्हणजे काढतेच महिन्यातून दोन ते तीन वेळा, पण होतात आता कसं पाऊस पडतो त्यामुळे चिलटं वगैरे येतात ना, त्यामुळे जाळ्या करतात ते. इथं झाडू ठेवलाय, पण झालं असं की आता भूक लागली मला. आणि हे बघा असं स्वच्छ चकाचक केले. तुम्ही मला लाईट का चालू ठेवली, चार्जिंगचा बल आहे तो थोडा म्हटलं अर्धा भर तास चालू ठेवा, लाईट गेली वगैरे तर लागतंय आपल्याला. आणि हे सगळं सगळं स्वच्छ करून घेतलंय, हे सगळं पाईप वगैरे. आता जेवते बाराला पाच मिनटं कमी आहेत आणि नंतर ह्या आपल्या ज्या चिकाच्या_वड्या आहेत ह्या सगळ्या बघा आपल्याला आता ह्याच्यात साखर टाकून ठेवली मी विरघळायला. आता ह्याच्यात आपल्याला आणखीन वेलायचीची पूड टाकायची मस्त अशी, आणि ह्याच्यात मिक्स करायसाठी इथं सांडले दूध थोडं, पण आपलं जे डेलीचं रतिबाचं म्हशीचं दूध असतं ना ते एक कप थंड करण्यासाठी ठेवले, म्हणजे कोमट होण्यासाठी, कारण हे आत्ताच गरम केले मग ह्याच्यात मिक्स करणार आहे, नंतर दाखवतेच मी तुम्हाला. इथं बघा हे मस्त असं जेवणाचं माझं ताट तयार आहे. कांद्याची पात, गवारीची शेंग, ककडी, बीट आणि ज्वारीची भाकरी आपल्याला लागतीच. मस्त बघा ह्या सगळ्या चिकामध्ये साखर मिक्स करून घेतली आणि साखर मिक्स केल्यानंतर आता ह्याच्यामध्ये वेलायची आणि साखरेची पूड आहे ना ती बनवून घेतली. तर ही सगळी पूड आहे ना छान मिक्स करून घ्यायची. गॅसवरती इकडं पाणी पण गरम करायला ठेवलंय आणि त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे पाणी गरम करायला ठेवून स्टँड पण टाकून ठेवले, म्हणजे पटकन आपल्या वड्या जितक्या लवकर शिजतील म्हणून तसं केलंय. आणि आता तुम्हाला मगाशी व्हिडिओ दाखवलं होतं की एक कप दूध थंड होण्यासाठी ठेवले, ते पण आता ह्याच्यात मिक्स करायचंय आपल्याला.
म्हणजे आपल्या वड्या थोड्या जास्तही होतील आणि छानही होतील. माझ्या दोन्ही लेकींना खूप मग जास्त आवडतात चिकाच्या_वड्या. आणि स्वामींची खरं तर कृपा आहे, माझ्या घरात कुठल्याही गोष्टीला म्हणजे मागेल ती गोष्ट मिळतेच. असं कधी होत नाही की इच्छा राहिली खायला खूप दिवस झालं ती गोष्ट पाहिजे आणि भेटली नाही, त्याची तडजोड कुठून ना कुठून होती आणि खाले खायची इच्छा माझ्या लेकींची पूर्ण होती. तेवढ्या बाबतीत त्यांना नशीबवान आहेत दोघी पण. आता मस्त आता बघा हे सगळं मिक्स करून घेतले. करायचं काम म्हणजे ह्याच्या अगोदर लय काम असतं. आता हे भाकरीचं ताट घासलेलं नव्हतं ते घासून आणलं, वेलायचीची पूड केली, नंतर हा कुकरचा डब्बा धुतला. आता वाटतं आणखीन एक कुकरचा डब्बा धुवायला पाहिजे, म्हणजे दोन डब्यात अशा छान वड्या शिजायला घालाव्यात असं डोक्यात आहे. हे बघा मस्त अशी साखर विरघळून घेतली, वेलायचीची छान अशी पूड टाकून घेतली. इकडं दोन कुकरचे डब्बे छान सगळे धुवून स्वच्छ घेतले. इकडं बघा पाणी आणि त्याच्यामध्ये स्टँड ठेवले मस्त असं सगळे वितळले. आता हे असं हलवतच ओतायचं, नाही तर मग काय होतं एकाच डब्यात वेलायची जाती आणि एका डब्यात जात नाही. आता एका डब्याची थोडी हाईट कमी आहे आणि एकाची थोडी जास्त आहे. सिटीतल्या लोकांना तर मिळता मिळत नाही ना, आम्हाला पण तसंच होतंय, थोडं कमी सिटीच आहे, मिळता भेटत नाही. पण नशीब बघा घराजवळच गोटा झालाय आणि त्या पोर त्या दोन्ही दादांना सांगितलं का नाही आवर्जून दे बरं का. महत्वाचं म्हणजे मी काय करते माहिती का, ती आपल्याला एवढं आठवणीनं दूध देतात म्हटल्यानंतर वड्या केल्यानंतर मी थोड्याशा का होईना वड्या त्यांना देत असते त्या दोन्ही दादांना. म्हणजे तिथं गाईच्या गोट्यात काम करतात ना भाऊ भाऊ दोघं, त्यांना ते नेक्स्ट टाइम बरोबर आठवणीनं देतात आम्हाला. आता बघा छान असं ठेवले. आता वाजलेत साडेबारा, मग ह्याला किती वेळ लागेल काही सांगता येत नाही. आता ह्याला जाम बसायला पाहिजे खरं तर ह्याच्यावर वजन ठेवायला पाहिजे, पण आता वरवटा ठेवला तर बसणार नाही, दुसरं झाकण कसं बसणार हा विषय आहे थोडासा. डन, हे ताट छान बसले एकदम. आता ह्याच्यावर वरवटा ठेवायचा आपण मस्तपैकी. इधर वरवटा रखेंगे. आणि आता हे ताट झाकायचं आणि साधारणतः मला वाटतं पाऊण तास लागेल ह्या वड्या व्हायला. झाल्या की दाखवत तुम्हाला. मस्त सवाब जाय ना म्हणून ह्याच्यावरती ही दगडाची उकळी आणून ठेवली मी. आता शिजू द्या ह्याला पाऊण तास. आता बघा हे काम वाट बघतोय की लसूण सोलायचं आहे. एक गोष्ट केली पण ह्याच्या मग आवरावर भरपूर असते. तर हे दुधाचं मिक्सर हे सगळं आवरायचं, खाणाऱ्याला फार मज्जा वाटते. खाणारे सगळेच फार आवडीनं खातात, पण आता हा सगळा पसारा आवडून आवरून घेते आणि ज्यावेळेस वड्या शिजतील त्यावेळेस नक्की तुम्हाला दाखवते. आता एक लाख वीस मिनिटं कमी आहेत, बघू आता कधी होते ते. चिकाच्या_वड्या शिजण्यासाठी जवळजवळ सव्वा ते दीड तास लागला. मी काय अधूनमधून चेक वगैरे केले नाही, डायरेक्ट त्यांना सव्वा ते दीड तास ठेवल्या. तोपर्यंत म्हटलं चला आपली गौरी गणपतीची छान अशी स्वच्छता करून घेऊया म्हणून या सगळ्या तुम्हाला दाखवलं होतं तसं सगळ्या अगोदर तर जाळ्या काढल्या होत्या, पण काही ठिकाणी थोडंफार राहिलं होतं, त्या सगळ्या काढून घेतल्या. आणि तोपर्यंत आहो आणि दिदी दोघं पण आले होते. काय झालं? लड्डू का?
मला बाबा पटकन तर ती आत येतंय घेऊन. चला मम्मी आत पडले.
हम्म कुठं?
तिथनं आत बघत होता तुझ्याकडं.
होय ना,
हा खिडकीतनं.
साफ केलं काय माहित पण माझ्या.
खिडकी क्लीन केली, जाळ्या काढल्या वरच्या कोपऱ्यातल्या. लेकीला लेकीला काय दम निघाला नाही वड्या बघायचा. मी थोडंसं पंधरा मिनटं पडली, तोपर्यंत इकडं वड्या काढायचा बघायचा कार्यक्रम ओके मध्ये झालाय. बापरे किती छान शिजलेत अगं, मस्त झाले त्यावेळेसच्या.
कधी खाईन असं झालं, पण गरम आहेत थोड्या.
हम्म गरम नाही खायच्या.
गरम आहेत मग.
उचल. ओहो ह्या पण मस्त शिजले दोघ.
चेक करायचं का?
हा चाकू बुडवते का? बुडव. हा क्लीन निघलाय ओके मध्ये.
कडे नाही.
रघु नको घालू, थांब थंड. थोडंसं म्हटलं आता आवरून आवरून दमली होती, चेहऱ्यावर दिसतच असेल तुम्हाला. आणि तिकडं बसली तोपर्यंत बघा इकडं इतका वड्या आवडतात प्रचंड. आता जवळजवळ किती वाजले? पावणे तीन झाले का बाळा?
हम्म.
पावणे तीन.
तीनदा दहा मिनिट आहेत.
हा तीनला दहा मिनटं कमी आहेत. सव्वा तास ते दीड तास. अगो बाई क्लिप पडला बघ. सव्वा तास ते दीड तास ते शिजवल्यात वड्या. आणि हिनं मशीन तोपर्यंत तुम्हाला दाखवायच्या <laughs> होत्या, तर काढून बिडून बसले. आता नको चाकू, पाणी पडेल त्याचं. ती काडकी वरची प्लेट. हां
ही कुठे ठेवायची?
तर कट केल्यानंतर दाखवते, थंड झाल्याशिवाय कट करत नाही. नको उकळी लागल ती. हे बघा दिदून लसूण सोलून ठेवलाय. आता दोन्ही वड्या आहेत ना अशा छान थंड व्हायला ठेवलेत. वड्या अशा कधीच कट करायच्या नसतात गरम गरम. म्हशीला असं म्हणतात तिला त्रास होतो आणि गरम गरम खायच्या पण नसतात. चिकाच्या_वड्या आपल्या मस्त अशा थंड झालेत. ह्या डब्यातल्या काढू आपण. आता साईडला मी चाकू फिरवून घेतला असा गोल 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 असा गोल गोल गोल.
तरी म्हणते असं कसं काय झालं?
आणि आता ह्याच्यातच असं छान कट मारती
आणि मी खाते.
आणि मी खाती. हो तू खा ना. खूपच छान झाले ह्यावेळेसच्या आपल्या वड्या.
मागच्या वेळेसचा व्हिडिओ असेल है ना?
मागच्या वेळेस पूर्ण डिटेल व्हिडिओ टाकलाय.
तो ह्याला.
कसल्या मस्त झालेत बघा वड्या, खूप सुंदर शिजलेत ह्या वेळच्या वड्या. कसल्या एक नंबर झालेत बघा ह्या वड्या, किती छान झालेत बघा, मस्त एकदम, खूप मस्त. हे म्हशीचं चिक पहिला काढल्या काढलेला पहिल्या चिकाच्याच अशा वड्या होतेत, खूप मस्त झालेत. तुम्ही कधी खाल्लेत का सांगा, करत असाल, आवडत असाल तुम्हाला तरी कमेंटमध्ये मला नक्की सांगा.